नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, संध्याकाळचे वाजलेत आत्ता 5:45 आणि आता निघालो होते रानामध्ये थोडा फेरफटका मारायला. बघा ना, संध्याकाळचे 5:45 वाजले तरी पण किती ऊन आहे अजून डोक्यावरती आणि भरपूर गरम आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. रानामध्ये चाललो आहे, माझे भाचे वगैरे आहेत,
सगळ्या
भाचे आहे आणि बघा इकडं आफन आहे, श्लोक आहे. ए प्रत्येकाने नावं सांगा.
मी दक्ष, मी रुद्र, मी स्वरा, मी श्लोक.
आणि तू आफान.
आपण.
चला तर मग आता आपण कुठे चाललो? रानात.
इथून इथून मित्रमंडळी.
संध्याकाळचे 5:45 वाजलेत आणि बघा ना, सूर्य अजून पण डोक्यावर आहे. प्रचंड गरम आहे गावाकडे पण. जी मुंबईमध्ये हालत खराब होते ना गरमीने, तेवढीच आता गावाकडे पण गरमी आहे. नको नको वाटतं गरमीने, एवढा उकाडा वाढला आहे. ह्या एक दोन दिवसात 38-40च्या आसपास तापमान जातं आहे. गावाकडं मस्त वाटतं जरा संध्याकाळचा फेरफटका मारायला. आता आम्ही चाललो आहे जरा भाच्यांना वगैरे आणि आमच्या शेजारचाच आहे तो आफान, त्याला घेऊन चाललो आहे रानामध्ये फेरफटका मारायला. बघू जरा, बोललो करवंद वगैरे का आंबे वगैरे भेटले तर घेऊन येऊ.
अरे इथे नाही एवढंसं छोटं.
आता आम्ही जवळपास पोहोचलो ते रानामध्ये. यंदा आंबा काजू एवढा काय आमच्या गावाकडे एवढा काय बहरला नाही. दरवर्षी जेवढा आंबा येतो ना त्याच्या तुलनेत भरपूर कमी आहे ह्या वर्षी आंबा आहे. काजूच्या झाडाला काजू बघा ना किती लागलेत. छोटं झाड आहे तरी पण बघा भरपूर काजू लागलेत. हे बघा, हे सगळ्यात मोठं काजूचं झाड आहे आमच्या रानामध्ये. इकडं वरती आल्यावरती आम्ही लहानपणी याच्यावरती भरपूर काजू चोरून खायचो.
ए, नीचे गिरे इधर आ.
आत्ता आम्ही आलो आहे बघा इकडे हेमडीवाडी गाव आहे, त्यांच्याच इथलं आहे ना एक काजूचं झाड आहे. त्यांच्या मालक आहेत, त्यांना आम्ही विचारलं तर ते बोलले घ्या काजू म्हणून. आता आम्ही एक दोन चार काजू पाडतो.
वागते तिकडे बस.
आणि बघा कशी मजा घेतात पोरं. कसं वाटतंय रे?
एकदम मस्त.
मस्त वाटतंय ना? काजूच्या झाडाच्या फांदीवर बसलेत आणि मजा घेतात. बघा, ह्या काजूवर पण भरपूर काजू आहेत. बऱ्यापैकी काजू त्यांनी विकलेले दिसतात. आता आम्ही पाडतो जरा एक दोन चार काजू खाण्यासाठी.
अरे यार, दोन्ही थांब थांब अरे
ए, व्यवस्थित ते जमा करून ठेव. एकटं नाही कोणाला भेटणार. पडलं बघ हे.
हा, तीन तीन भेटले. थांब थांब थांब.
आला.
अरे, खाली गेला. नको जाऊ.
पडशील ना तू.
नाही.
कुठे दिसतोय अजून?
तिथंच आहे.
इथं
हा, तिकडे जरा पुढे पुढे.
मला नाही दिसत आहे.
हो बघ. दोन आहेत, दोन.
कुठे आहेत दोन?
लाल लाल आहे बघ.
कुठे आहेत?
लिपस्टिक सर्कल आले तिथं, तिकडे एकदम इकडं.
हो.
आता फक्त पकडायला रेडी राहा.
हो ना, फांदीवर पोहोचतच नाही.
हा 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 मामा, ते आहेत लाल लाल.
इतकं बंद कर.
नाही, काय दूर निघाला. ए, आपण जाशील खाली गलगलत. दगडा मारतोय. अजून मामा, अजून एक कडा झाले सहा जण.
हा,
मामा मामा मामा
हा कसं आहे रे?
मामा, तो बघा ना.
अरे, ते वरती आहेत, ते नाही पडणार.
पण बाहेर ना चाकू द्या ना.
हा, नाही होणार.
चाकू मारा जरा.
चला, बस झालं, एक एक मिनिट.
बाबा, एकदा ट्राय. बोलते की करा तुम्ही व्हिडिओ.
हे बघा, 5-6 काजू आम्ही काढले आता आणि आता आम्ही बघ जातोय करवंद काढायला. चला रे.
चला.
आपण कुठं चाललो आपण आता?
करवंद काढाय.
करवंद काढायला.
ह्या काजूवरती काढायला पाहिजे.
आम्ही आलोय रानामध्ये करवंद काढायला संध्याकाळचं. दिवसा यायला दुपारची गरमी एवढी आहे, 38-40 डिग्री तापमान आहे, त्यामुळे दुपारचं घरातून निघायची इच्छाच होत नाही. त्यामुळे म्हटलं जरा संध्याकाळी फेरफटका पण मारावा आणि जरा आमच्या घरातल्या चिल्ला पिल्लांना जरा फिरवून पण आणावं, म्हणून आता चाललो आहे. काजू आम्ही जमा केले, एक 6 काजू काढले आणि आता चाललो आहे करवंद बघायला. बघू आता करवंद भेटतात का. करवंद पिकलेले असतील तर काढू, जर नसेल कच्चे असेल तर थोडे कच्चे काढू, चटणीसाठी होतील. आता आलोय बघा करवंद काढायला. बघू करवंद मिळतात का आपल्याला.
काय बोलताय?
आंबे आणि करवंद काढू आता.
करवंद बघू, चला तिकडे आहेत का.
मग चपलीमध्ये काटे घुसले.
आम्ही करवंद काढायला आलो, पण बघा ना अजून पण करवंद कच्चेच आहेत, त्यामुळे काही मजा नाही करवंद कच्चे खायला.
दादा हे घे काची.
हे बघा. कसे लागतात स्वरा?
एक नंबर.
पण कच्चे आंबट आहेत ना?
आंबटच नाही.
हम्म?
आंबट आहे.
नंतर येऊ आपण पिकल्यावरती. हा आपण कसं आहे, तब्येत खराब आहे ना तुझी, मग तरी पण करवंद खातोस?
आंबट आहे. मग तुम्हीच दिलं.
मी दिलं म्हणून तू खाणार लगेच? वा, आपण पिकले ना जाम कच्चे आहेत.
एक नंबर लागतो तुला.
जाम आंबट.
आपण दगड नाही.
काय पाहिजे तुला? हवंय?
अजून एक. मला दे, मला दे. मी मागितलं. किती मला तो मला दे.
थांब देतो. कुठला वाला?
तो तुझ्या बाजूकडचा. ते पांढरा लागलाय ना, तो बघ, तो बघ.
हा घे.
किती गोड आहे.
हे घे.
कुठं पडला?
खा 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 ना.
गोड होतं मला भेटला. खातो. डायरेक्ट टाकलं लागते.
इकडे बघ वरती.
खा पण.
खा.
पूर्ण चिप काढतच नाहीत मामा, ही मी काढते.
तसंच खायचं.
काय चांगली करवंद पण नाही. दादा लय आंबट आहे. हा तो पिकला.
पिकल्यावर येऊ. हा चल.
ऐका मंडळी, कथा पळत असतील ना.
आणि इथून बघा खाली दर केवढी आहे. पाय जर सरकलं तर खालीच जाईल माणूस डायरेक्ट.
पडलं असते.
एक 30 ते 40 फूट खाली खोल आहे इथून.
जात आहेत.
आणि बघा आणि हा बघा ना, हा इकडे आहे ना तो धनगरवाडा आहे आणि त्यांच्याच ह्या म्हशी वगैरे आहेत. चला.
किती करवंद काढले, कच्ची करवंद आहेत. ह्याची चटणी करून खायची संध्याकाळी. त्यांना कापायचं आणि ह्याच्यामध्ये मीठ मसाला भरून खायचं, मस्त लागतात खायला एकदम. ठीक आहे, पिशवीमध्ये.
आता आंबा काढ.
तरव्यासाठी बघा कसं शेण वगैरे इरलं इथं. आता इथं तरवा वगैरे हे करून ह्याच्यावरती जी झाडाच्या फांद्या तोडून सुकवलेल्या असतात त्याला आम्ही कौलं बोलतो. ती कौलं वगैरे टाकून मग नंतर इथं भाजावळ करतात. शेतीची पूर्व मशागत भाजावळ बऱ्याच लोकांनी केली, काही लोकांचे शिल्लक आहेत, ते पण ह्या मे महिन्याच्या एंडपर्यंत घेतील करून. हे बघा किलबिल बघा, नुसती धावपळ चालू आहे त्यांची करवंदांच्या झाडांच्या मागे. सगळे करवंदांच्या शोधात आहेत. भेटले का रे करवंद?
एक पिकलेला मिळाला.
आहेत?
एक पिकलेला मिळाला.
हां बघू.
थांब थांब 2 मिनिटं बघा.
हो रे,
मामा पिकलेला पाहिजे दादा. दादाने
मीच खाल्लं, मस्त पिकलं.
दादा मला पण दे ना पिकलेला.
येऊ आपण एक दिवस आपण पिकलेली करवंद काढायला. हं?
बघ किती आहेत. घे, घे, तू घे.
हो का, भरपूर आहे त्या करवंदांना.
बघा ह्याच्यातच आहे.
जाळीतच आहेत ना आतमध्ये.
बाहेर नाही काय.
काय तुला पण पाहिजे पिकलेलं करवंद?
पिकलेले?
मग तू शोध.
लाजवाब.
आतमध्ये जाऊ नको दक्ष जास्त.
नाही नाही इकडे. थोड्या दिवसांनी होतील.
एक 15-20 दिवसांनी मस्त पिकतील करवंद. हे भेटला पिकलेला?
नाही भेटलं.
बघू कुठं आहे. कच्चा आहे ते, खा.
उलटा करू नका, उलटा.
चला मग आता चला, भरपूर झाले करवंद.
हे दे इकडे, दे इकडे.
हे बघा, तिथे काय आहे.
आता आलोय आम्ही ह्या करवंदीवरती आणि बघा, आम्हाला सगळे ह्या करवंदीवरती ना पिकलेले करवंद भेटलेत. हा, तिकडे पण आहेत. पिकलेले आहेत का?
हो.
भरपूर पिकलेली करवंद मिळाली. चला काढा, ही काढा सगळी करवंद. चला, पिकलेली. हे कर, पिशवी उघड ती. पिशवी दोन आणल्यास ना? ती त्याची पिशवी दे, त्याची पिशवी दे. पिशवी घेऊन ये इकडं. हे घे, खा. आम्ही बघा एवढे काजू आणि करवंद आणि श्लोक दाखव दुसऱ्या पिशवीमध्ये. एवढे थोडीशी करवंद वगैरे घेतलेत आणि बऱ्यापैकी भरपूर खाल्ले ना? भरपूर खाल्ले ना करवंद? कसं वाटलं रानात फिरून?
मस्त.
करवंद खाल्ले ना भरपूर? चला तर मग आता कुठं जायचं?
घरी.
हां, भरपूर फिरलो ना? रानामध्ये 1-1.5 तास फिरलो आम्ही आणि थोडे करवंद वगैरे खाल्ले, भरपूर पिकलेले करवंद भेटले. अगोदर गेलो तेव्हा कच्चे करवंद सगळे होते तिथं आणि आता मस्त मस्त थोडे पिक्के करवंद भेटले, ते खाल्ले. थोडे कच्चे करवंद घेतलेत, त्याला मस्त एकदम चटणी मीठ लावून खाणार. आणि काजू घेतलेत थोडे, आंबे काय भेटले ना तेवढे. मग आता चाललो ते निघालो ते घरी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.
Welcome.